चला, सावर्ड्याला आलेलं, सावर्डे रेल्वे स्टेशन.
हा, मग तिला क्रॉसिंग लागली.
सगळ्यात एक नंबर टेस्टी मच्छी कोणती असेल ना तर ही करली आहे. भले. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण सावर्ड्यामध्ये आलो होतो. सावर्ड्यामध्ये थोडे दिवस राहिलो आणि इकडे बऱ्याच ठिकाणी गेलो फिरायला. इकडे आपण गुहागर बीचला गेलो होतो, नंतर मग इकडं आठवडी बाजार वगैरे बघितलेला सावर्ड्याचा, जो रविवारचा भरतो. आणि आजचा आहे तो परतीचा प्रवास. सावंतवाडी दिवा गाडी आहे, त्या गाडीने प्रवास करायचा आहे. दुपारची गाडी आहे. दुपारचं इथे काहीतरी टायमिंग आहे, 1:30चा टायमिंग आहे सावर्ड्याचा, पण ती आज थोडी लेट आहे. आत्ता बघितले ते रत्नागिरीला आहे, रत्नागिरीला आहे. तर आपण इथून निघू. इथून काही जायला आम्हाला जास्त नाही, 15 मिनटं लागतात सावर्डा स्टेशनला जायला. तर जाऊया, बघूया का गर्दी वगैरे आहे का. गर्दी वगैरे नसावी, कारण दुपारची वेळ आहे. संध्याकाळच्या गाड्या सगळ्या फुल असतात, म्हणून संध्याकाळचा प्रवास आम्ही शक्यतो नाकारतो आहे. कारण दुपारी कसं म्हणजे संध्याकाळपर्यंत आम्ही थोडं लवकर पोचू, 8 वाजेपर्यंत दिव्याला जाऊ. 8चे 9 वाजतील, पण ठीक आहे, थोडं लेट गेलो तरी चालेल. पण दिवा गाडीने थोडं कसं बसायला वगैरे भेटेल, थोडं वरच्या पण सीट असतात बसायला. तर चला आम्ही निघतो आहे. तर आमच्या इकडे कोकणातली जी ट्रिप होती मस्त झाली. इकडे थोडं आम्ही लग्नासाठी आलो होतो चिपळूणला आणि त्यानंतर मग सावर्ड्याला आलो. चला आजचा परतीचा प्रवास. दुपारचं ऊन बघा कसं झालं, कडाक्याचं ऊन लागतो आता. आणि सकाळचं आहे ना धुकं धुकं असतं आणि थंडी पण असते. इकडे चिकू पण झाला रेडी गाडी घेऊन. ही गाडी घेऊन येतोयस की काय? हा? <laughs> आम्ही कुठं बसणार मग? कुठं जागा आहे काय तिथे? हे बघा मस्त इथलं आजूबाजूचं वातावरण. हे भात वगैरे इथे ठेवलेलं आहे. मस्त जेवण वगैरे झालं आहे दुपारचं. आता निघू थोड्याच वेळामध्ये. इकडे असं गावाला वगैरे आलं ना की जावंसं वाटत नाही थोडे दिवस राहिल्यानंतर. चला मामा, Bye bye.
तयारी तुझं आहे.
Bye.
Bag घे, पिशवी घे.
हो
काय आता घ्यायला द्यायला काय भेटलंय ना गडबडीत ना, जा आता अशी तांदूळ न्यायचे ना आता
ताई, याला घेऊन जा. हो भाऊ. ए ताई, याला नाही फिरायला.
चले, बाय बाय, टाटा
जा.
घरात कोण आहे घ्यायला?
टाटा.
घेऊन जा, येताना येईल तो.
लोक त्यांची ते गाडी सुटलेली येतील.
चले ए घे पिशवी घे आतमध्ये.
थांब, थांब, थांब. आपण इथे
बाय बाय. पिल्ल्याला येतोय.
Bye.
Bye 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 bye.
मुंबईला चालले ते बाबू. ए, येताना आणशील त्याला.
पिल्ल्याला येतोय. हो चला मामा.
जेवून जा ना येताना.
अरे तो जेवून निघालाय.
नाही.
चल चल.
जा आता.
हा चला बाय बाय.
हे 2:30 वाजता येणार ते.
जाम उशीर झाला, 2:30 वाजतील.
2:30 वाजता येणार गाडी अजून नाही.
जाऊन ते कडवय पण घेते ना रे.
हा, कडवई आरवली दोन्ही घेते.
सगळे घेते, हे सगळे स्टेशन घेते ती.
कडवय आरवली.
हा.
डुकू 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 जाते ती.
आम्ही कट टू कट टायमिंग वरती राहिलेलं आहे.
नाही नाही, येणार ही 2:30 वाजता ती नाही याला.
टाइम बघत लेट झाली तर बरंच होईल.
हे काय अजून सुटली नाही.
हा.
जास्त पण लेट नको.
पाणी नाही घेतलं आपण.
कुठे जायचंय फिरायला?
फिरायला जायचं तुला फिरायला.
देवांश ए इकडे देवांश, कुठे जायचंय फिरायला जायचंय?
ते बघ तिकडे बघ.
देवांश पण आला सोडायला.
रडवा नाही म्हणजे रडवा.
रडू झाली.
मस्त
चला सावर्ड्याला आलेलं, सावर्डे रेल्वे स्टेशन.
हा, मग तिला क्रॉसिंग लागली.
बघूया ते गर्दी नसू दे, तिकीटला लाईन नाही. चला हे बॅगा काढा बाहेर लवकर फटाफट,
लवकर लवकर, काय गडबड नाही करू.
मी तिकीट काढतो तोपर्यंत.
इथं येतात 9 पर्यंत इथं येतो.
हा चला, आरवलीवरून गाडी सुटले आणि इथे अनाऊन्समेंट पण झाली सावर्ड्याला. 1 ते 9 जनरल डबे आहेत, नंतरचे रिझर्वेशन आहेत. सर्व मंडळी पुढे चालले. बापरे गर्दी आहे पुढे. हा पुढे 9व्या डब्यापर्यंत, पुढे आहे 9वा डबा. हा दुपारची असते गर्दी बरीच.
ती वय आहे की
अरे काल प्रीती गेलेली.
चले देवांश इकडे, bye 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 bye,
bye कर, bye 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 बोल, bye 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 बोल, बाय बाय बोल, बाय बाय.
tata. चला गाडी आली. म्हणजे सीट आहेत ना फुल आहेत पुढच्या, हे जनरल आहेत सगळे पुढचे. किती डबा गेला? हा वरती आहे, वरती बसायला मिळेल. गर्दी आहे थोडी, वरती आम्हाला बसायला मिळाला. काकडी आले. दिवा गाडीने प्रवास करायची ही सर्व मजा असते. काय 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 खायला मिळते. काकडी आले, चायनीज भेळ, वडापाव. चिपळूण गेलं वडापाव आलेला जाम. चायनीज भेळ, चिकूला भेळ पाहिजे. चायनीज भेळ सांडायचे नाही हा, थोडा मागेच बस, मागे बस थोडा.
काय काय गरमा काय?
ह्या गाडीने आलं की हे सगळं खायला भेटतो ना. अजून सुकी सुकी भेळवाला आलाय नाही. थंडगार लस्सी. चिकू एक तिखट लागलं तरी खातोय. हा एकदम मजा आहे या ट्रेनमध्ये. चायनीज भेळ गेली, आता समोसा. समोसा द्या काका. समोसा. या ट्रेनमध्ये जाम मजा आहे, खायलाच खायला येते आल्यापासून. आणि एवढी गर्दी आहे तरी पण आता फेरीवाल्यांना मानलं पाहिजे, त्या गर्दीतून फिरतायत एवढं सगळं टोपला घेऊन. आणि चिकून समोसा घेतला नाही. चायनीज भेळ संपली, आता समोसा. हा बरोबर 7:30 वाजलेत आणि पनवेल स्टेशन आलंय. आता जरा गर्दी कमी होईल, उतरायला गर्दी बघ असली आहे. गाडीत मोकळा श्वास घेतला ना, आता सगळा लोड कमी झाला. आता इथून दिव्याला किती वाजता काय माहिती, 8:30 वाजतील, 8:30 8:45. हा चला दिवा, चला दिव्याला गाडी आली 8:30 वाजता. चला आपल्याला मागच्या ब्रिजला जायचंय. वरती ब्रिज चढायला गर्दी बघा किती आहे. जरा थांबूया, एक दोन गाड्या गेल्या ना आपल्याला एक नंबरला जायचं. एक दोन गाड्या गेल्यानंतर आपण जाऊ, कारण पहिल्या गाड्या सोडाव्याच लागतील, जाम गर्दी असणार आहे. चला ह्या गाडीने जाऊ. पहिली गाडी एक सोडलेली. हे हात पकड माझा. दिव्याला गाड्या सगळ्या खाली होतात, लोकल गाड्या. चला विंडो सीट कुठे आहे? सावकाश सावकाश चढा. चला चला फायनली डोंबिवलीला आलेला आहे आणि हा डोंबिवलीचा फ्लायओव्हर कल्याण एंडचा. गर्दी कमी आहे थोडी आज,
पप्पा.
नाहीतर इथे संध्याकाळची जाम गर्दी असते. तर चला आपण घरी आलेलो आहे आणि आज आहे बेत समोशांचा. समोसे होत आहेत इकडे. हे बघा भाजी काय मस्त झाली भाजी, वाव. मेन समोशाचा सगळा गेम आहे ना तो ह्याच्यावरती आहे, आहे की नाही? एकदम मस्त भाजी झाले आणि टेस्ट तर एकच नंबर झाले भाजीची. इकडे आता समोसे कसे होत आहेत बघूया. हे छोटे मिनी समोसा दाखव हातावर ते.
थांब. <laughs> वेगळे होतात ते.
वाव, कोणते पट्टी समोसे की चपटे समोसे? <laughs> इकडे झाला आहे पण हा मोठा आहे, हा लयच मोठा झाला.
गेंडा, तो गेंडा झाला.
हे दोन एकदम मोठे मोठे झाले.
खोलू काय त्यांना?
सोडते तेलामध्ये? नाही सोड त्याला, दोघांना सोड, आरामात शेकत राहतील याच्यात. हा हो, तेल पण तापलाय आणि मस्त जरा समोसा शेकायला जरा टाइम जाईल. लय मोठे झाले हे. एवढे छोटे ठीक आहेत आपण घरी बनवतो तेव्हा, कारण त्याला कढई पण तशी मोठी लागते. आमच्या तर कढई छोटी आहे त्यामुळे हे छोटे ठीक आहेत.
हे कढई छोटी कुठे आहे, मोठी आहे.
नाही पण ते मोठ्या मोठ्या समोशांना कशा मोठ्या मोठ्या कढई असतात ना, ते चांगले शेकतात पण त्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये कसं एकच गेला आहे. मस्त आज समोशांचा बेत आहे गावावरून आल्यानंतर. हे बघा समोशाला सावकाश सावकाश कलर यायला लागला आहे. बघा मस्त कलरमध्ये आलाय आता, पण जरा शेकला पाहिजे.
पलटी मार त्याला.
पलटी मारला तरी ते लागतो, हे काय करपटतो तो एका साईडनी खाली टेकतो ना तो, म्हणून त्याला कसं तेल जास्त लागतो. मोठी कढई असते ना तर ते मोठे मोठे समोसे मस्त होतात एकदम. छोट्या साईजमध्ये चांगले होतील ह्या कढईमध्ये. तर ह्याला आता कसं तरी आंघोळ काढून काढा लागेल. बिफोर आफ्टर बघा समोसा शेकवताना गॅस जरा बारीकच ठेवायचा, मग असा आरामात शेकणार. तेल एकदम तापला ना की लगेच असा लाल लाल होणार तो. पण चांगला शेकला पाहिजे, असा वरती पेवला पाहिजे जरा. खाली एकदा टच झाला की करपटत जातो. हे बघा मस्त समोसे आणि काय ही शेगाव कचोरी वेगवेगळ्या शेपमध्ये सगळं रेडी आहे खायला. मस्त नाश्ता संध्याकाळचा. आणि हे बघा चटणी, लाल लाल चटणी आहे. सो ह्याच्यासोबत आपण मस्तपैकी ट्राय करूया ते.
मस्त.
मस्त ना,
बघू शकता इथून धूर निघतो.
गरम गरम एकदम आहे.
भाजी मस्त झाली ना आतले?
तोंडात भाजला डायरेक्ट.
भाजी मस्त झाली ना? भाजी आवडली एकदम.
पूरा का पूरा धूर निकल रहा है गाइस, ये देख सकते हो.
<laughs> धूर निघते धूर. आणि आपण खाणार ही कचोरी टाईप आहे. तर आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये आहेत हे मासे. मासे बघूनच तुम्ही ओळखले असाल कोणता आहे तो. काटेरी मासा आहे, करली. आणि करलीचे असे आडवे तिडवे असे पीस करावे लागतात, काटे काढायला मस्त लागतात. आणि ह्याचे काही फ्राय होणार आहे ना, ह्याचे फ्राय करायचे आहेत मस्त.
हम्म.
ओके, हे लिंबू टाकलेले आता. हे चाललं तर लाल तिखट बजल,
हम्म.
इथं ते हळद आणि हा जातोय त्यामध्ये स्पेशल मसाला, स्पेशल मच्छी फ्राय मसाला आहे तो. हे बघा, भारी लागते मच्छी याच्यामध्ये फ्राय करून.
हम्म.
हे बघा, इकडं मस्तपैकी करलीला मसाला लावून घेतलेले आहेत. हे बघा, मस्त फ्राय करण्यासाठी रेडी आहे. आता कसं रव्यात करणार ना, रव्यामध्ये एक नंबर लागेल.
हम्म.
आपल्याला तवा फ्राय करायचे आहे. हे बघा, मस्त फ्राय केलेली एक नंबर लागते ही खायला. सगळ्यात एक नंबर टेस्टी मच्छी कोणती असेल ना तर ही करली आहे. भले काटे आहेत तिला, पण चवीला एक नंबर. हे बघा, आणि अशी फ्राय करून मस्त लागते हा ती, कुरकुरीत एकदम, तवा फ्राय असेल तर. चला, इकडे करली फ्राय करायला मस्त तयार आहे, इकडे रेडी आहे आता. हे बघा, आपल्याला रवा, तांदळाचं पीठ आणि अजून काय त्यामध्ये बेसन, असं हे सगळं एकत्र त्याला कोटिंग चढतोय आता.
बेसन.
हे बघा. तर ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघितला असेल ना तुम्ही, मी सावर्ड्याच्या आठवडी बाजारात गेलो होतो आणि तिथून सुकी मच्छी पण आणली इकडे घरी खायला. मुंबईला पण घेऊन येण्यासाठी मी आणली.
सुकत घालायची राहिली.
जवळा, बोटी आणि कोणते आणले, बोंबील. ते बरे पडतात आपल्याला, असं डब्याला वगैरे बरे पडतात ते. वाराला आपलं बनवलं डब्याला की एक नंबर काम होऊन जातो. तर आपण लग्नाला गेलो होतो तळसर मुंड्यामध्ये आणि तिथून मग सावर्ड्याला आलो.
हो.
सावर्ड्याचा मस्त आठवडी बाजार वगैरे केलेला आणि त्यानंतर मग मुंबईला आलेलं. तर चला, आजचा हा व्हिडिओ झाला एकदम म्हणजे असं छान असा प्रवास झाला. दिवा गाडीने आलो आम्ही.
जी सावंतवाडी दिवा गाडी आहे तर तिला जाम गर्दी होती आणि आम्हाला मस्त वरती बसायला मिळालं. एक एक सीट होती म्हणून जरा म्हणजे सरकवलेलं त्यांना आणि जरा बसलेलं वरती, म्हणून जरा प्रवास जरा व्यवस्थित झाला. बाकी आता घरी आल्यानंतर मस्त मासे आहेत जेवणात रात्रीच्या, करली आहे मस्त आवडीची, एकदम आवडीचे मासे आणि भात.
करली, आमटी आणि भात.
तर चला हा व्हिडिओ इथेच थांबवतो. सो सर्व गावच्या व्हिडिओ वगैरे तुम्हाला कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल तुम्हाला नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू असंच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.